विहिरीमध्ये सांडपाण्याचा वावर होत असल्या कारणाने विहिरीचे पाणी दूषित होत आहे. अशीच एक ही घटना जी आहे, ही घटना चिखलसे गावामध्ये या ठिकाणी घडत आहे. आपण जर बघितलं तर चिखलसे गावामध्ये ग्रामपंचायत प्रशासन आहे, त्याचबरोबर चिखलसे परिसरामध्ये महारेरा म्हणून एक गृहप्रकल्प या ठिकाणी उभे असताना आपल्याला दिसत आहे. आणि याच गृहप्रकल्पामुळे या गृहप्रकल्पाचे जे सांडपाणी आहे, हे सांडपाणी येथील गावकऱ्यांच्या विहिरीमध्ये ते गा सांडपाणी जातं आणि सांडपाणी गेल्याने ते जे विहिरीचं पाणी आहे ते पाणी दूषित होत आहे. त्यामुळं वारंवार ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार करून सुद्धाही ग्रामपंचायतीने यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा काढला नाही किंवा संबंधित गृहप्रकल्पाला कुठल्याही प्रकारचं नोटीस असं दिलेलं नाही किंवा कारवाई करत नाही आहे. असे ऑल इंडिया रिपब्लिकन पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ साळवे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. वडगावमध्ये आत्ता आपण आलेलो आहोत. वडगावमध्ये पंचायत समिती समोर या ठिकाणी शेजारी या ठिकाणी आंदोलनाला हे विनोद भाऊ साळवे या ठिकाणी बसलेले आहेत. काय नेमकं कारण आहे आणि काय कशा प्रकारे तुम्ही आंदोलन?
सर्वप्रथम मी सांगतो तुम्हाला की ज्या टायमाला ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये याच्या अगोदर पण असे प्रकार घडलेत, पण तेव्हा ऑलरेडी पाईपलाईन वगैरे लिकेज वगैरे काय नव्हती. पण ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा सहा दिवस गावचा पाण्याचा पुरवठा हा चिखलसे गावामध्ये थुगावच्या नदीतून आलेला आहे. बरं, जो प्रकल्प चालू असताना तो पाणी पुरवठा वारंवार किंवा आधीमध्ये कधी ना कधी त्याचा पाईपलाईन फुटते, कधी मोटर जळाली जाते. तर अशा प्रकारे जो प्रकार घडतो हा दोन हजार चोवीस ऑक्टोबरमध्ये प्रकार घडला होता. सहा दिवस पाणी नसल्यामुळे मी पाहिलं की सदर महिला ज्या आपली पर्यायी विहीर आहे त्या पर्यायी विहिरीच्या बाजूला गावचे माजी उपसरपंच बाळासाहेब काजळे यांच्या विहिरीवरून पाणी आणत होते. माझ्या ते लक्षात आलं की अरे आपल्याला पर्यायी विहीर असता हे पाठीमागच्या विहिरीमधून पाणी का आणतात? मग जेव्हा ह्या पाण्याला आपण वापरू शकत नाही, मग का वापरू शकत नाही? याच्या मागची मी कारणं शोधली असता सदर आपल्या गावामध्ये विनायक हिल्स हा जो महारेराचा प्रकल्प चालू आहे हा दोन हजार सोळा पासून चालू आहे. मला वाटतं चार पाच वर्षापूर्वीपासून त्या काही पहिली बिल्डिंग चालू झाली, पहिल्या बिल्डिंगच्या नंतर बाकीची एक बिल्डिंग चालू झाली, अजून तर बाकीचा प्रकल्प त्याचा पेंडिंग देखील आहे.
पण जेव्हा हे पाणी चालू झालं, या प्रकल्पाचं एस टी पी एलचा जो प्लांट आहे, जेणेकरून त्यांचं दूषित घाण पाणी, सांडपाणी त्यांनी त्या टाकीच्या मध्ये सोडून त्याचा योग्य तो वापर गार्डनसाठी करणं गरजेचं आहे. परंतु तसं न होता तसं न होता सदर पाणी लिकेज आहे, ती टाकी लिकेज आहे, त्या टाकीला लिकेज आहे हे मला पहिल्यापासून माहिती आहे. त्या टाकीच्या खालून निचरा होतो, खालूनच नाही तर आपल्याकडे तसे पुरावे देखील आहेत की ह्यांनी टाकीच्या बाहेर पाईपलाईनने सुद्धा वरून पाणी सोडलेले. येता जाता त्या पाण्याचा माणसाला त्रास भोगावा लागतो, वास येतो, वायू प्रदूषण होतंय. पाण्याचं तर त्यांनी वाट लावूनच टाकलेली. सदर पाणी मोकळ्या रस्त्यावरती सोडत असता त्या पाण्याचा निचरा होऊन आज त्या विहिरीच्या पाण्यामध्ये त्या संपूर्ण पाण्याचा भूगर्भातून प्रवास होत असतो. आणि तसं होता या गावाला कुठल्याही प्रकारचा ओढा नाही, नाला नाही, नदी नाही. मला सांगा, त्या विहिरीमध्ये इथून मागे कायमस्वरूपी त्याच्यामध्ये कोरड पडलेली असायची, परंतु यांच्या एस टी पी एलच्या वाहत्या पाण्यामुळं ती विहीर आज पूर्णपणे भरलेली आहे. सदर आम्हाला पर्यायी विहीर म्हणून त्याचा वापर झाला असता, आज आम्हाला त्याचा वापर झाला असता, पण या प्रकल्पामुळे महिला आज पुन्हा एकदा भटकंती करतील असं माझ्या निदर्शनास आल्यामुळं मी वारंवार ग्रामसेवकांना सांगून मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, परंतु त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचा आपल्याला न्याय मिळत नाही. आपण त्यांना पर वारंवार पत्रव्यवहार करतोय, पण ती फक्त साईड बिल्डरचे घेतात किंवा बिल्डर करून देतात, अशा या पद्धतीची त्यांची उत्तरं असतात. यांना जर खरंच न्याय द्यायचा असता तर यांनी या अशा प्रकारचे असे कोरे लेटर नसते दिले. गावचे ग्राम ग्रामसेवक येते, या ग्रामपंचायतीचे संपूर्ण बॉडी सुद्धा याच्यामध्ये त्या बिल्डर बरोबर हस्तक्षेप केला. माझा असं जाहीर आव्हान आहे समस्त जन जनास.
हे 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 जे कोरिलेटर जे आहे हे कोरिलेटर आपल्याला कशासाठी दिले?
ज्या टायमाला मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो असता साहेबा ग्रा भाऊसाहेबांना सांगितलं, भाऊसाहेब भाऊ याच्यावर ॲक्शन घ्या. ते म्हणले मी काय करू, मी काय करू. अरे म्हणलं तुम्ही तुम्ही काय करू म्हणजे काय, गावचे ग्रा ग्रामसेवक आहेत, तुम्ही काय करू. मग त्यांनी माझ्या हातामध्ये डायरेक्ट माझ्या हातात अशा प्रकारचे तीन लेटर ॲड सोपवले. मला सांगण्यात आलं तुम्हाला काय छापता येईल ते छापा, मी तुम्हाला सही शिक्का द्यायला तयार आहे. आणि ह्याचा माझ्याकडे पुरावा देखील आहे. आणि ज्या टायमाला दीपावलीच्या सुट्ट्या होत्या, दीपावलीच्या सुट्ट्यांमध्ये पण सांगितलं, भाऊसाहेब तुमचे वीस ते पंचवीस दिवस संपले की नाही संपले अजून. भाऊसाहेबांनी सांगितलं, साहेब आमची पण दिवाळी आहे, तुमची पण दिवाळी राहू द्या, दिवाळी वाहू द्या, आपण काय असेल ते दिवाळीनंतर करू. याचा कॉल रेकॉर्ड देखील माझ्याकडे अवेलेबल आहे. यांना मी वारंवार तक्रारी करतो, पण हे उडवा उडवीचे उत्तरं देतात. गेले चार महिने झाले, चार महिन्यामध्ये ग्रामपंचायतीला एक ते दीड महिन्याची मुदत दिली.
संबंधित संबंधित ग्रामसेवकांची जी रेकॉर्डिंग ती ऐकवताल का?
मला आता ते शोधून काढावं लागेल. मी तुम्हाला तशी मी डायरेक्ट पाठवून देऊ शकतो. माझ्याकडे आहे, माझ्याकडे मी शोधून मी तुम्हाला ते डायरेक्ट पाठवून देईन. ती काय रेकॉर्डिंग आहे ती मी डायरेक्ट असं सिद्ध करून दाखवतो. एकोणतीस सप्टेंबर रोजी भाऊसाहेबांनी गट विकास अधिकाऱ्यांकडे सुनावणी लावली होती. सुनावणीमध्ये पण नमूद झालं, पाण्याचा सॅम्पल आणला होता, बिल्डरचा वकील आला, बिल्डरचा मॅनेजर आला. आपण ज्याच्या विरोधात लेटर टाकलंय तो संभव रमेश कावडिया तिथं अवेलेबल होणं गरजेचं होता. यांच्या वकिलांची आणि यांची गरज नव्हती. मग तुम्ही काय करताय? तुम्ही इथं फक्त काय नको त्यांना बोलावताय आणि नको त्यांचे आम्हाला उत्तरं देताय का? तुम्ही त्यांच्या बाजू धरून बोलताय. तुम्ही गावाच्या विकासाचा काय विचार केला का? तुम्हाला हे कसं आजही तुम्हाला असं का वाटत नाहीये की बाबा सदर गावाला त्या पर्यायी विहिरीचा वापर होऊ शकतो? पण तुम्ही तसं न करता तुम्ही फक्त एकच लावून धरले, तुम्हाला पाण्याची लाईन आहे, चोवीस तास गावाला पाण्याची लाईन चालू करून द्या आम्हाला. मग तुम्हाला कुणाचा लांडा लोटा करायचा आहे तो लांडा लोटा करून घ्या.
सदर संबंधित प्रकरणामध्ये गाववाले काही दिसत नाहीत आपल्याला.
सदर संबंधित प्रकरणामध्ये काही गोष्टींनी गावामध्ये ज्याला यायचंय, ज्याला कळतंय की बाबा आपल्याला खरंच पाण्याचा त्रास होतो, त्या गावकऱ्यांनी येणं गरजेचं आहे. परंतु त्यांच्या मनामध्ये काय चाललं असेल ते आपल्याला माहिती नाही. गावामध्ये तेराशेची लोकसंख्या असो नाहीतर मी एकटा असो, गावाच्या तेराशे लोकसंख्येला जर त्याचा प्रॉब्लेम होत असेल नसेल मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण पाणी हेच खरं जीवन आहे आणि त्या पाण्यासाठी मला इथं लढायचंय. मला फक्त ते पाणीच स्वच्छ पाहिजे. जसं होतं आमची विहीर कोरडी होती ना, कोरडी करून दे, पण तुझ्या आज तुझ्या ह्या असल्या भोंगळ्या कारभारामुळं संपूर्ण गावाला त्याचा त्रास आता भोगावा लागतोय साहेब.
संबंधित प्रकरणाची दखल आपण पत्र याला दिलं होतं का पंचायत समितीला कोणाला?
हो, प्रत्येकाला. हो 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 माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. हे बघा, हे ग्रामपंचायतीचं पत्रक, हे आरटीचा भरलेला त्यांना फॉर्म, हा ग्रामसेवकाला आरटीचा भरलेला फॉर्म, हा शासकीय अधिकाऱ्यांना दिलेला पत्र व्यवहार. हा बघा, पुणे जिल्हा अधिकारी साहेबांना देखील मी नऊ तारखेला दिलेला आहे, नऊ बाराला सुद्धा दिलाय. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांना दिलाय, गट विकास अधिकारी साहेबांना दिलाय. त्यानंतर महारेराला देखील मी पत्र व्यवहार केलाय तेवीस दहाला ऑक्टोबर महिन्यामध्ये. महारेराला केल्याच्या नंतर मी पी एम आर डीला देखील केलाय, चार अकराला केलाय. म्हणजे मी हरेक अधिकाऱ्याला, मुख्य कार्यकारी अधिकारी पी एम आर डीचे त्यांना देखील केलाय. आणि ही त्या विहिरीची दशा, अशा प्रकारे ती दशा होती. ही त्या विहिरीची दशा, त्याचे फोटो देखील आहेत माझ्याकडं, त्याचे व्हिडिओ आहेत, त्याच्या सांडपाण्याचे सगळे माझ्याकडं पुरावे आहेत.
आता इथून पुढे आता अ, यापुढे तुमचं आंदोलन कशा प्रकारे आणि पुढे कशा प्रकारे चालू आहे?
जर मला न्याय मिळाला नाही तर मात्र मी माझ्या पद्धतीत इथं मी न्याय मिळवून घेण्यासाठी बसलेलो आहे. मला बाकीचं काहीच माहीत नाही. पाणी हे जीवन आहे आणि त्या पाण्यासाठी मी कुठल्याही स्तराला जाऊन तिथं मी न्याय मिळवून आणू शकतो. मी सांगतो तुम्हाला, आज खऱ्या अर्थाने जे खरेच लढवय्या पॅन्थर होते, खरे लढवय्या पॅन्थर होते, जसं की नामदेव दादा ढसाळ, नामदेव दादा ढसाळांचं म्हणणंच हे की अरे ही न्यायव्यवस्था काही ही चांगली नाहीये, ही न्यायव्यवस्था चालवणारी मंडळी जी आहेत ना ही दलाल आहेत. या न्यायव्यवस्थेला त्यांनी यांना रखेल करून ठेवलेली. बिलकुल अजिबात कुठलाही अधिकारी योग्य ते निर्णय घेत नाही. तुमच्यापाशी आम्ही चार चार पाच पाच महिने कशाला चकरा मारतोय? तुम्हाला एक एक न्याय देण्यासाठी तुम्हाला अजिबात तुमच्याकडे व्यवस्थित असा टाइम नाही आणि वरून तुम्ही उडवा उडवीची उत्तरं देताय. कुठल्या बेसिसवरती उडवा उडवीची उत्तर देताय? आम्हाला पुन्हा एकदा त्या गावाला तुम्ही भटकंती करायला लावणार आहे का? आज ना उद्या दोन दिवसामध्ये पुन्हा ती पाईपलाईन फुटल, मोटर जळल, काय पण होईल. आम्हाला पर्यायी पाणी काय घेईल, काय दुसरा कुठला सोर्स आहे आम्हाला पाण्यासाठी? आम्हाला पाण्यासाठी सोर्स नाहीये. त्यासाठी आम्हाला आमची होती तशी विहीर पूर्णपणे त्यांनी साफसुथरी करून द्यावी.
संबंधित जी पाईपलाईन आहे, जी महारेरा प्रकल्पाची जी पाईपलाईन आहे, ही पाईपलाईन डायरेक्ट त्या विहिरीमध्ये सोडली असं म्हणतात.
नाही, मी तसं म्हणत नाहीये, परंतु संबंधित विहिरीमध्ये त्याचा निचरा कसा होतो हे मी तुम्हाला सांगू शकतो. संबंधित संडासाचं मलमूत्राचं जे पाणी आहे एस टी पी एलचं, त्या टाकीमध्ये साचलं जातं. माझ्याकडे त्याचे काही व्हिडिओ वगैरे आहेत, मी तुम्हालाही ते याच्यामध्ये दाखवू शकतो. आलं का लक्षात? त्या टाकीमध्ये आलेलं पाणी टाकी ओव्हरफ्लो होती का काय होती माहीत नाही, परंतु टाकीच्या वरून सुद्धा पाणी येतं. प्लस इथले जो त्यांचा जो काय व्यवस्थापनाचा जो कोण सिक्युरिटी गार्ड असतील, त्यांचे मॅनेजर सुपरवायझर असतील, हे लोक वारंवार ते पाणी पाईपाने सुद्धा बाहेर सोडलं जातं, जेणेकरून ते आपल्याला रस्त्यावरती पण आलेलं दिसतं. संबंधित आज माणूस माणसावरती जास्त विश्वास ठेवत नाही, तेवढा माणूस जास्तीत जास्त दगडाच्या देवावरती विश्वास ठेवतो. माझं सांगण्याचं तात्पर्य तुम्हा सर्व जनतेस एकच आहे की आपण ज्या पद्धतीने दगडाच्या देवावरती विश्वास ठेवतो, मंदिरात गेलो की साफसुथरा देव असतो म्हणून तिथं जाऊन तुम्ही व्ही I P दर्शनासारखे पैसे देऊन सुद्धा तिथं पाया पडता. अरे याच मलमूत्राच्या खाली ज्या मलमूत्राचं पाणी ज्या देवावरती पडतंय चिंचच्या झाडाखाली, तुम्ही त्याच्याकडे का लक्ष देत नाही? तुम्हाला वेळ येते तेव्हा तुम्ही त्या देवावरती पाया पडायला जाता. मग आता का त्या विरोधात तुम्ही बोलत नाही? तुमची तोंड शिवलेत, सगळ्यांची बिल्डरनी तोंड शिवलेत असं मला हे ठामपणे सांगावं लागेल. तुम्ही कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेत नाहीत, कुठल्याही प्रकारचं तुम्ही ग्रामसेव ग्रामसेवक असो, गटविकास अधिकारी असो, प तिकडं प जिल्हा परिषदेचे पाटील साहेब असो, नलवडे साहेब असो, प्रत्येकाला मी पत्र व्यवहार केलाय, पण आज आम्हाला कुठल्याही प्रकारचं न्यायाची भूमिका मिळत नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला हे पत्रक मला काढलेलं होतं त्यांनी. ऑल इंडिया रिपब्लिकन पॅन्थर सेना म्हणून माझ्या नावाचं पत्रक होतं. तेरा अकराला मी रोजीचं पहिलं पत्रक त्यांना दिलंय, जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेबांना, मुख्य कार्यकारी अधिकारी.
संबंधित पत्र काय काय पत्र त्यांनी दिलं तुम्हाला?
संबंधित पत्रामध्ये असं मला त्यांनी मान्य टिप्पणी अशी दिलेली आहे, एकतीस बाराला मला हे पत्र असं पाठवलंय की तुमच्या गट विकास अधिकाऱ्यांनी, ग्रामसेवकांनी, विस्तार अधिकाऱ्यांनी तुम्हाला जो न्याय दिलेला नाही याच्यावरती फेर तपासणी करण्यासाठी मी दुसऱ्या तालुक्यातील, असा त्यांचं नाव आहे विशाल शिंदे आणि दुसरे आहेत भोपटे. विशाल शिंदे गट विकास अधिकारी पंचायत समिती खेड, विस्तार अधिकारी पंचायत समितीचे भोपटे साहेब खेडचे आहेत. म्हणजे आपल्या इथं किती भोंगळा कारभार चाललाय हे मात्र वरच्यांना कळतं, पण ह्या खालच्यांना समजत नाही. आज यांनी मला ह्या दोन अधिकाऱ्यांना का निवडलंय, ह्या गावची खरी तपासणी करा, का निवडलं? त्याचं कारण असं आहे की आपल्याला इथले अधिकारी न्याय देऊ शकत नाही. तुम्ही यांच्यापाशी न्यायाची भूमिका ठेवताय कशा स्वरूपात मला समजत नाही, म्हणून यांची सखोल चौकशी करण्यात यावी. सदर अधिकाऱ्यांच्या विरोधात मी आज इथं बॅनरवरती मी लावून ठेवलेले आहे, मला न्याय पाहिजे. सदर अधिकाऱ्यांवरती, बिल्डरवरती फौजदारी गुन्हे पण दाखल झाले पाहिजेत. एक मिनिट, मला तमाम जनतेस एक सांगायचं आहे, आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी सकाळी दहा वाजता उपोषणाला बसलोय, आंदोलनाला बसलोय, बेमुदत ठिय्या आंदोलन. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठत नाही. पण माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आज मी इथं आंदोलनास बसलोय आणि आज माझ्या गावामध्ये तिथं काही कार्यकर्ते विहिरीची साफसफाई करतात, विहिरीतील घाण काढतात आणि विहिरीमध्ये औषध फवारणी चाललेली आहे. मग आज तरी कशासाठी करताय? जे करायला पाहिजे नव्हतं, ज्या टायमाला तुम्हाला करायला पाहिजे नव्हतं ते आज कशासाठी करताय तुम्ही?
दूषित झालेलं पाणी चांगलं नसतं होत साहेब.
दूषित झालेलं पाणी तुम्ही आज का? मी आंदोलनाला आज इथं बसलोय ना, मला माझ्या इतर कुणाचा मला फोन न येता मला माझ्या स्वतःच्या मिसेसचा मला फोन आलाय की इथे विहिरीचं साफसुथरे त्याचं घाण कचरा वगैरे साफ करण्याचं काम चालू आहे. मग आज कशासाठी? तुमच्यावरचे आरोप, तुम्ही केलेले आरोप, आम्ही केलेले आरोप तुमच्यावरती बुजवण्यासाठी तुम्ही आज लोकांना दाखवताय का, बघा विहीर साफसुथरी झालेली आहे म्हणून?
हाच विषय होतो ना त्याच्यामध्ये.
पाणी नाही शुद्ध होऊ शकत पण.
झालेल्या पाण्याचं काय करणार? ते पाणी मला तुम्ही शुद्धच करून दाखवायचंय. आणि सदर बिल्डिंगचा महारेराचा प्रकल्प आहे, तो महारेराचा प्रकल्प ठप्प झाला पाहिजे, त्याला स्थगिती आली पाहिजे, त्याला सील पडलं पाहिजे. कारण या प्रकल्पाचा बिल्डरने तीन चार वर्षामध्ये प्रकल्प पूर्ण होऊन गेल्याच्या नंतर बिल्डरचा आणि गावाचा कुठल्याही प्रकारचा संबंध राहणार नाहीये. बिल्डरचा गावाचा कुठल्याही प्रकारचा संबंध राहणार नाहीये. आयुष्यभर ह्या गावाला ही अडचण कायमस्वरूपी डोकेदुखी राहणार आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय, भविष्याचा विचार करा, भविष्याचा विचार करा आणि ते बांधकाम थांबवा, त्या बांधकामाला स्थगिती द्या, कारण त्या विहिरीचं पाणी पुन्हा शुद्ध होणार नाही. तुम्ही किती त्याच्यावरती ट्रीटमेंट करा.
तर हे होते विनोद साळवे, ऑल इंडिया रिपब्लिकन पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. या अगोदर सुद्धा ग्रामपंचायतीच्या आवारामध्ये त्यांनी याच प्रकरणावरती आंदोलन छेडलं होतं, परंतु त्या आंदोलनास पूर्णविराम लावत ग्रामसेवकांनी किंवा ग्राम विकास अधिकारी असतील, सरपंच असतील, यांनी त्याच्यावरती पडदा टाकत या प्रकरणाला दाबण्याचं काम या ग्रामविकास अधिकारी असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल किंवा पंचायत समिती असेल, यांनी या प्रकरणाला कुठेतरी दाबण्याचं काम करतंय असं दिसून येत आहे. मावळ परिसरसाठी मी सचिन मोरे.